नर्मदे हर. बघा, पिपरी या गावात आलो आहे आज आपण. आज दिनांक चार आहे, चार जानेवारी दोन हजार चोवीस आणि सीतामातेचं मंदिर आहे. लक्ष्मण भैयानं ज्यावेळेला सीतामातेला आणून सोडलं होतं, अयोध्येतील लोकांनी आक्षेप घेतला सीतामातेवर आणि प्रभू रामचंद्राने लक्ष्मणजीला आदेश दिला. लक्ष्मणजीला ज्यावेळेला आदेश दिला त्यावेळेला लक्ष्मण भैयानं माता सीताला अयोध्येवरनं इथे आणून सोडलं होतं. या ठिकाणी वाल्मिक ऋषीचा आश्रम होता, वाल्मिक ऋषीचा आश्रम आणि लवकुशांचा जन्म या ठिकाणी झाला अशी आख्यायिका आहे. सीतामातेचं मंदिर आहे. लवकुशाचा जन्म या ठिकाणी झाला आहे. बघा, लवकुश जन्मस्थल. लक्ष्मण भैयाने माता सीताला या ठिकाणी आणून सोडले. बघा, हनुमंतरायाचं मंदिर आहे.
नर्मदे हर. ये हम लव कुश जन्म स्थल मंदिर पर पधारे हैं। माँ नर्मदा परिक्रमा के दौरान हमें सीता
अगोदर इकडे बघूया. लव आणि कुश यांचा जन्म या ठिकाणी झाला. हे पवित्र असं ठिकाण आहे. माता सीताजीचं मंदिर आहे. वाल्मिक ऋषीचा आश्रम, वाल्मिक ऋषींचा आश्रम आहे. नर्मदे हर. छोटे छोटे लवकुश आहेत. माता सीता, प्रभू रामचंद्र, लक्ष्मण भैया आणि छोटे छोटे दोन लवकुश. एकूण मला वाटतं भरत आणि शत्रुघ्न आहेत. असे मंदिर. मागे बघूया, लोक जात आहेत काय पाठीमागं. इतकं तुम्हाला वाटतं वाल्मिक ऋषीचा आश्रम असेल मागं. बघूया काय आहे तर. भरपूर लोक गेलेत पाठीमागे पण. आता इथनं पुढे एक सुंदर असं ठिकाण येईल, जयंती माता मंदिर. तिथे पण जाऊया. इथून सोळा किलोमीटर आहे. इकडे बघा, असं पवित्र आणि सुंदर ठिकाण आहे हे.
गावातील काही लोकांनी आक्षेप घेतला सीतामातेवर अयोध्या नगरीतील, आणि प्रभू रामचंद्राने मग लक्ष्मणाला आदेश दिला. लक्ष्मण भैयानं सीतामातेला इकडे आणून सोडलं. इथेच लवकुशाचा जन्म झाला. नंतर प्रभू रामचंद्राने जो यज्ञ केला होता, राजसूय यज्ञ, त्याचा घोडा सोडला.
इतिहासकार कौन
तो घोडा पण लवकुशाने इथेच पकडला होता.
इतिहासकार राजा महाराजा बाबा रोडंगी जिनकी चार
खाली काही नाही, फक्त तो कुंड आहे.
जिनके काका जी लक्ष्मण काकू
विचारलं मी, म्हटलं जे इथून दिसतेच खाली आहे फक्त, त्यामुळं इतक्या पायऱ्या खाली चढून उतरून जाणे आणि परत वर येणे, कारण की पायी प्रवास आहे. काल पण आम्ही तीस पस्तीस किलोमीटर चाललो, आज पण जंगलाचा मार्ग आहे सगळा,
पर वह उस समय भैया यहाँ जब मैं बच्चा यह वास्तव में सुनो
त्यामुळं तिकडं जाण्याचं टाळतो मी. आणि हे बघा, माकडं भरपूर आहे तिथे. हनुमंतरायाचं सानिध्य.
चलता रहता
वाल्मिक ऋषीचा आश्रम पूर्वीच्या काळात या ठिकाणी होता. वाल्मिक ऋषींच्या तपस्थळीच म्हणायला हरकत नाही. आणि सीतामातेनं लवकुशाला या ठिकाणी जन्म दिला.
बड़ो पहाड़ हो।
राजसूय यज्ञाचा घोडा पण लवकुशाने इथेच ठिकाणी याच ठिकाणी पकडला. भरताबरोबर, शत्रुघ्नजीबरोबर, सगळ्याबरोबर युद्ध झालं. तिथे एक काहीतरी आहे बघा गुफेसारखं, स्पष्ट दिसत नाही ते. नंतर राजसूय यज्ञामध्ये लवकुश इथूनच गेले होते, वाल्मिक ऋषींनी पाठवलं आणि मग त्यांनी तिथे जाऊन रामायण गायलं. हम कथा सुनाते, ते जे गीत आहे रामानंद सागर यांच्या सिरियलमधलं, ते याच ठिकाणचं आहे बघा. जुन्या मूर्त्या आहेत भरपूर. अशा पद्धतीचा हा वाल्मिक ऋषी यांचा आश्रम, लवकुशाचं जन्मस्थान. सीतामातेने ठिकाणी लवकुशाला जन्म दिला. नर्मदे हर. निसर्गरम्य जंगलामध्ये बघा.
पाँच थोड़ा कर दिया। फोटो अच्छा नहीं।